अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील प्रहार जनशक्तीचे उमेदवार डॉक्टर सुगत मनोहर चंद्रिकापुरे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना काही या ठिकाणी आज झालेल्या या प्रचार दौऱ्याबद्दल थोडक्यात काही विचारणार आहोत. कौन कौन से गांव का दौरा किया आज, क्या बताएंगे?
आज हमने पूरा बोंडगांव देवी जो जिला परिषद सर्कल है उसको कंप्लीट किया और उसके प्रत्येक गांव में गए, बोंडगांव देवी गए, झरपड़ा गए, निमगांव गए, ऐसे बहुत जितने भी गांव है उस क्षेत्र के वो सारे गांव हमने आज कंप्लीट किए.
क्या जनता के क्या प्रतिसाद है, क्या बताएंगे?
जनता का बहुत उत्स्फूर्त प्रतिसाद है. जनता जो इस खराब राजनीतिक माहौल में किसी पार्टी के ऊपर अभी जनता को भरोसा रहा नहीं है और जनता ने सोच लिया है कि इस बार कार्यकर्ता और मतदार किसी भी पक्ष का हो, पर वो इस बार बटन बैट की दबाने वाला है.
डॉक्टर और इंजीनियर लड़ रहे हैं, क्या बताएंगे इसके बारे में?
डॉक्टर और इंजीनियर लड़ रहे हैं तो इस बारे में एक ही चीज़ होती है कि जब कोई भी चीज़ ख़राब हो जाती है या बीमार होती है तो जब बीमारी से सुधारना होता है तो डॉक्टर ही ट्रीटमेंट करता है, इंजीनियर वो काम कर नहीं पाता. तो आज हमारी विधानसभा क्षेत्र में हमारे पिताजी ने आधा काम कर रखा है, अभी भी आधी बीमारी बाकी दूर होने की है क्योंकि उनका कार्यकाल ख़त्म हो गया. उसी कार्यकाल को पूरा आगे करते हुए एक डॉक्टर की तरह हम हमारे विधानसभा क्षेत्र का पूरा ट्रीटमेंट करेंगे, यहाँ के रोज़गार की समस्या मिटाएंगे, यहाँ के महिलाओं को हाथ में काम देंगे, यहाँ पे अच्छे उद्योग समूह लेके आएंगे, यहाँ पे शिक्षण की अच्छी व्यवस्था लाएंगे और यहाँ पे जितनी भी विकास के काम है वो करेंगे.
महायुती सरकार असताना जे बडोले सामाजिक न्यायमंत्री होते आणि आता बार्टीचा निधी निप्प्यावर अर्ध्यावर आणलेले आहेत. काय तुमची, तुम्ही आमदार बनल्यावर काय अपेक्षा असणार आहे? बार्टीचा निधी अर्ध्या टक्क्यावर आणलेला आहे.
ही फार मोठी शोकांतिका आहे की बार्टीचा निधी जर तुम्ही म्हणता की अर्धा टक्क्यावर आणलेला आहे, कारण की बार्टीचं फॉर्मेशनच जे शेड्यूल कास्ट घटक आहे त्याच्या डेव्हलपमेंटसाठी केलं होतं आणि जर असं पाहिलं तर महायुती सरकारचा हा दुर्भाग्यपूर्ण निर्णय आहे.
मग तुम्ही काय करणार मग?
आता आम्ही जी तिसरी परिवर्तन महाशक्ती, आमच्या शक्तीचं नावच परिवर्तन महाशक्ती आहे आणि निश्चित रूपाने या परिवर्तन महाशक्तीचे 160 आमदार, सॉरी, 160 उमेदवार आता लढत आहेत. त्याच्यापैकी 50 ते 60 उमेदवार हे एकदम फाईटच्या लढतीमध्ये आहेत आणि 25 उमेदवार हे निवडून येणार आहेत. आणि आतमधली माहिती अशी आहे की या 25 उमेदवारांपैकी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातला तिसरा परिवर्तन महाशक्तीचा आमदारसुद्धा निवडून येणार आहे. आणि जेव्हा हे 25 आमदार निवडून येतील तर महाराष्ट्रामध्ये त्रिशंकू विधानसभा निर्माण होणार आहे आणि हे 25 आमदार ज्या साईडला बसतील त्या साईडला सरकार राहील आणि जनतेच्या हिताचे जेही निर्णय असतील आपण हे 25 आमदार या सरकारला घ्यायला लावू, सरकार मग कोणतीही बनो.
आज बच्चूभाऊ कडू येणार होते अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये, काय झालं?
बच्चूभाऊ कडूंचा स्वतःचा दौरा सुद्धा व्यस्त आहे, त्यांचं सुद्धा इलेक्शन आहे आणि बच्चूभाऊ कडूंनी मग पहिले तारीख दिली होती, मग त्यांनी विनंती केली की माझेही काही कार्यक्रम व्यस्त असल्यामुळे, तर म्हणून आपण तो दौरा रद्द केला.
जनतेला एक दिवस प्रचाराचं शिल्लक आहे, जनतेला काही आव्हान कराल आपण? काय स्ट्रॅटेजी असणार आहे एका दिवसामध्ये आपली?
या निवडणुकीचा महापर्व, लोकशाहीचा महापर्व आता साजरा होणार आहे 20 तारखेला आणि माझ्या विधानसभा क्षेत्रातील, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील जनतेला, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, मग तो काँग्रेस पक्ष असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा भारतीय जनता पार्टी असो, या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व मतदार बंधू भगिनींना माझं एकच कळकळीचं आवाहन आहे की महाराष्ट्रातल्या खराब राजकारणाला जर सुधरवायचं असेल तर निश्चित रूपाने यांनी या विधानसभा क्षेत्रामध्ये एक वेगळा निर्णय लावला पाहिजे, जेणेकरून पक्षश्रेष्ठी, पक्ष चालवणारे लोक ह्यांना एक मोठा स्ट्रॉंग मेसेज गेला पाहिजे आणि ह्याच्यानंतर हे मोठे पक्षसुद्धा अरेरावीपणा करणार नाही आणि आपले जे काम करणारे कार्यकर्ते असतात, तळागाळात काम करणारे, मेहनत करणारे कार्यकर्ते, का पार्टीसाठी घाम गाळणारे, रक्त आटवणारे कार्यकर्ते, ह्यांचं ते इज्जत करणं चालू करतील आणि यामुळे एक मोठ्या पक्षांना एक चांगला म्हणजे मेसेज गेला पाहिजे.
उद्याचा प्रचार दौऱ्याचा शेवटचा दिवस असेल, काय गेम चेंजर करणार आपण उद्याचा दौरा?
उद्याचा दौरा जसा आम्ही प्रत्येक जे आमचे काही मोठे गावं सुटलेले आहेत त्या मोठ्या गावांमध्ये जाणे, व्हिजिट करणे, तिथे रॅली करणे, लोकांसोबत संवाद साधणे आणि आपले ज्या गोष्टी आहेत त्यांना पटवून सांगणे की कशा प्रकारे आपण एक सुदृढ, समृद्ध अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या विकासाची संकल्पना ठेवू शकतो आणि कशा प्रकारे आपण आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये एक मंगलमय वातावरण निर्माण करू शकतो आणि त्यांना ते पटवून सांगितल्यानंतर 20 तारखेच्या महाउत्सवासाठी सर्व मतदार बंधू भगिनी हे रेडी होतील आणि आपला निर्णय घेतील.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये दोन मोठे उमेदवार आहेत या ठिकाणी, महायुती आणि महाविकास आघाडी. मतदार सुद्धा त्यांचे मोठे आहेत, तुम्हाला कठीण वाटतं?
इथे कोणतेही पक्ष मोठे नाहीत किंवा कोणतेही उमेदवार मोठे नाही. सर्वात मोठी आहे ही जनता. हे मायबाप मतदार बंधू भगिनी जेवढे आहेत हे सर्वात मोठे आहेत आणि एकदा त्यांनी जर विचार केला आणि मला निश्चित विश्वास आहे की यावेळेस त्यांचा विचार झालेला आहे की यावेळेस बॅट, क्रिकेटची बॅट या चिन्हावरती प्रचंड बहुमताने ते बटन दाबणार आहेत आणि खरी लोकशाही काय असते भारतामध्ये ते या सर्व मोठ्या पक्षांना दाखवणार आहे.
पार्सल उमेदवारांना धडा शिकवतील या ठिकाणी?
बघा, धडा शिकवण्याचं काम जनतेचं असतं. धडा शिकवणं ही चुकीची भाषा आहे, पण पक्षश्रेष्ठींनी घेतलेल्या चुकीच्या निर्णयाला हे बदलवतील आपल्या क्षेत्रातली जनता, त्याला ठीक करतील आणि पक्षश्रेष्ठींना सुद्धा एक चांगला संदेश देतील की ह्याच्यानंतर पुढे अशा प्रकारचे चुकीचे निर्णय करायचे नाही.
आमदार मनोहर चंद्रिकापुरे साहेब म्हणतात की बाप के अपमान का बदला बेटा लेगा.
ते कारण की माझ्या वडिलांनी या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला एका रोपट्यापासून वटवृक्ष बनवण्याचं काम केलं. त्यांचा जीव हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जडला होता, इथल्या कार्यकर्त्यांमध्ये जडला होता आणि त्याच पक्षामध्ये रातोरात त्यांना बेदखल करण्यात आलं, त्यांची तिकीट कापण्यात आली आणि एक दुसऱ्या पक्षाचा माणूस ज्याला आयात करून या पक्षामध्ये आणलं, घरजावाई बनवलं आणि त्याला तिकीट देण्यात आली आणि त्याला ज्या आमदार साहेबांसाठी बनलेली जी आयती थाळी होती त्याच्यावरती जेवण करायला बसवण्यात आलं. म्हणून आमदार साहेबांना या गोष्टीचा फार एक दुःख आहे आणि खंत आहे आणि त्या दुःख आणि खंतेच्या वेदनामध्ये ते मला म्हणजे त्यांनी असं एक स्टेटमेंट केलं की म्हणजे वडिलाचा जो अपमान झालेला आहे आणि खरंच त्यांचा अपमान पक्षश्रेष्ठींनी केला आहे, त्या अपमानाचा बदला म्हणून तर नाही, पण आपण या क्षेत्रामध्ये एक नवीन राजकारण करून दाखवू, एक नवीन दिशेला या क्षेत्राचं राजकारण घेऊन जाऊ, जेणेकरून जे मोठे मोठे पक्षश्रेष्ठी असतात त्यांनासुद्धा कळेल की सर्वात मोठी जनता असते आणि जनतेने घेतलेला हा निर्णय शेवटचा असतो.
प्रहारची बॅट या ठिकाणी चालेल?
प्रहारची बॅट एवढी जबरदस्त चालेल की कोणी विचारही केला नाही की महाराष्ट्रामध्ये प्रहारची बॅट या पूर्व विदर्भाच्या दुर्गम क्षेत्रामध्ये एवढ्या ताकदीनं चालू शकते.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुगत मनोहर चंद्रिकापुरे आपल्यासोबत होते. आपण त्यांच्याशी या ठिकाणी काही प्रश्न विचारले. त्यांनी या ठिकाणी सांगितले की येत्या 23 तारखेला म्हणजे 20 तारखेला जे काही निवडणूक होणार आहे, जनता त्यांना भरभरून मतदान करणार आहे. तर 23 तारखेला होणारा जो रिझल्ट आहे हा त्यांच्या बाजूने राहील. या ठिकाणी जे मोठे पक्ष आहेत त्या मोठ्या पक्षांना या ठिकाणी जनता दाद घालणार नाही, त्यांचा या ठिकाणी विजय होईल असंही या ठिकाणी बोललं जात आहे. कॅमेरामॅन बनसोड स्वामी बोलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia.